नमस्कार. रमा अक्षयला म्हणत असते, नशीब आता इरावतीच्या समोर आपण दोघं जण आलोय, पण आता काही झालं तरी त्या इरावतीला मात्र मी दणका देणारच. त्या इरावतीची लायकी तिला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मला तर आता कळतच नाही की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, ती इरावती मात्र कधीच सुधारणार नाही आहे. तेवढ्यात मात्र इरावती तिथे येते आणि इरावती बोलते, काय चाललंय काय? तुम्ही सर्वजण माझ्याशी असं कसं काय वागू शकता? अक्षय, अरे तू हिच्यावरती विश्वास ठेवतोस आणि माझ्याशी भांडतोस? अक्षय, मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा लगेच अक्षय उलट्या हाताची सनसनीत कानाखाली इरावतीच्या देतो आणि इरावतीला बोलतो, लाज वाटते मला तुझी लाज. एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू. अरे तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवायला नको. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व. आता मात्र मला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे रमा, काही झालं तरी तुला उद्ध्वस्त करायचं आहे. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर आता बोलायचं नाही. तेवढ्यात अक्षय बोलतो, रमा गप्प बस, अजिबात काही बोलायची गरज नाही आणि या बाईला तर सहानुभूती दाखवायची गरजच नाही. तेवढ्यात तिथे सीमा येते आणि सीमा इरावतीचं सटासट थोबाड फोडते. रमासोबत तिचे बाबा, साई सगळेजण आलेले असतात. अक्षयच्या मनातला गैरसमज दूर झालेला असतो. रमा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी स्वतः तुला सोडणार नाहीये इरावती. तुला धडा तर मी शिकवणारच, पण तुला मरण यातना देणार. तेव्हा मात्र इरावती बोलते, रमा तुला हे शक्य होणार नाही. तेव्हा मात्र अक्षय इरावतीचा हात जोरात मुरगळतो आणि म्हणतो, लाज नाही वाटत? स्वतःच्या भाच्याचा संसार उद्ध्वस्त केलास, माझ्या मुलीला तिच्या आईपासून तोडलंस, माझ्या आयुष्यातली 7 वर्ष तू वाया घालवलीस, माझ्या रमापासून मला लांब केलंस. अगं रमा माझा श्वास आहे श्वास, पण तिच्यापासून तू जगायला मला लावलंस. इरावती आत्या, खरंच तुझी लायकी नाही आहे या घरात राहायची. आणि खरं तर पार्वती आजी, मला तुझं वाईट वाटतंय. तू अशी कशी काय वागू शकतेस पार्वती आजी? तुझ्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती. पार्वती आजी, मला तर तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, पुरे झाला, मला या विषयावर काहीही वाद घालायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली की तुम्ही माझा विचार करतच नाही आहात. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय आणि त्याचसाठी मी तुम्हाला सांगते, आता बस झालं.
आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय, तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागतोयस ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. अक्षय, तुझे दिवस भरले. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस झालं, मला या विषयावर वाद नको. आता मात्र मला कळून चुकलंय की काहीही झालं तरीसुद्धा या गोष्टी मला अजिबात पटण्यासारख्या नाही आहेत आणि काही झालं तरी मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, आता सर्व संपलं. तेवढ्यात सीमा इरावतीला म्हणते, इरावती, तुला तर पोलिसांच्या ताब्यात देऊन थर्ड डिग्री दिली पाहिजे. अगं तुझी लायकी नाही आहे ग या घरात राहायची. मुळात कोण समजतेस कोण तू स्वतःला? स्वतःच्या थोबाडाकडे बघ. अगं तू स्वतःहून तुझी वाट लावून घेतलेस. तेव्हा लगेच इरावती बोलते, अति होतंय आता हे. माझ्या बाबतीत जे काही बोलताय ना ते चुकीचं बोलताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेवढ्यात मात्र इरावती चिडते आणि इरावती बोलते, सीमावहिनी, जे काही केलं ना त्यामध्ये तुझा नवरासुद्धा सामील होता आणि मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. मला तर आता ही गोष्टच पटत नाही आहे. इरावती, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला या गोष्टी पटतच नाही आहेत. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, लाज नाही वाटत तुला? अगं हे सर्व बोलताना जरा तरी विचार कर. मुळात तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि मला तर आता तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेवढ्यात रमा बोलते, इरावती, अगं तुला काहीच कसं वाटत नाही ग? कधी सुधारशील तू? अगं स्वतःच्या पापाचा पाडा भरलाय तरीसुद्धा तुला स्वतःहून सत्य कबूल करावंसं वाटत नाही. मला खरंच तुझा राग आला इरावती, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी मी स्वतःला त्रास करून घेणार नाही रमा. मी जे काही केलं ना ते मला खूपच आनंद देऊन गेलं, कारण तुमच्या आयुष्यातली 7 वर्ष मी कमी केली. तेव्हा लगेच रमा बोलते, अजिबात नाही. अगं आम्ही जरी लांब राहिलो असलो ना तरी आमची मनं जुळली होती, आम्हाला कोणीही लांब करू शकत नव्हतं. इरावती, तुझे दिवस भरले, त्याला मी काय करणार, पण आता मात्र तू वाचणार नाही आहेस इरावती. तेव्हा लगेच इरावती बोलते, बस झाला रमा, अति होतंय. रमा, तुझे दिवस भरलेत, माझ्याशी नीट वागायचं. तेव्हा मात्र इरावती खूप चिडते आणि त्याच वेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, कुणीही माझ्याशी कसंही वागा तरीसुद्धा मी एकेकाला माफ करणार नाही, एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तुमचे दिवस भरलेत. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय प्लीज आम्हाला समजून घे. अक्षय, आम्ही मुद्दामून काहीही केलेलं नाही. अक्षय, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आता मला या गोष्टीवर वाद घालायचा नाही. अक्षय प्लीज स्वतःला समजवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, बस पुरे, आता विषय समाप्त, मला या विषयावर वाद नाही करायचा. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत, नाहीतर सगळं काही समाप्त होईल. तेव्हा मात्र अक्षय खूप चिडतो आणि मोठ्याने बोलतो, काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही, एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालं, आता हा विषयच संपला, मला या विषयावर वाद नको म्हणजे नको. तेवढ्यात मात्र अक्षय पोलिसांना बोलवतो आणि इरावतीच्या हातात बेड्या ठोकतो आणि म्हणतो, घेऊन जा हिला, हिचं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती कायमची निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.